Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो उपाय जाणून घेणार आहोत तो फक्त आणि फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी असणार आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या अनेक प्रकारच्या सेवा आहे आणि प्रत्येक सेवा ही प्रभावीच आहे. पण आपण जो छोटासा उपाय करणार आहोत तो का करणार आहोत, तर आज श्रावणातील शेवटचा मंगळवार आहे आणि त्यामुळे या श्रावणातल्या शेवटच्या मंगळवारी जर आपण हा छोटासा उपाय केला तर निश्चितच आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. पार्वती मातेचा आशीर्वादही आपल्यावर कायमस्वरूपी राहणार आहे. आता अन्नपूर्णा माता, अन्नपूर्णा माता म्हटलं तर पार्वती मातेचंच रूप आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेच्या कुठल्या सेवा करायच्या याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर बनवलेला होता. तो अजूनही तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलला अवश्य भेट द्या आणि तो व्हिडिओ देखील बघून घ्या. त्यानंतर आता आजचा जो उपाय करायचा आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते साडेसहा ते साडेसात, फार फार तर आठ साडेआठपर्यंत तुम्ही करू शकतात. अगदीच त्यावेळेतही नाही जमलं तर थोडंसं उशिरा केलं तरीही चालेल, पण आज आपल्याला लक्ष्मी येण्याच्या वेळेपासून ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अवघे पंधरा ते वीस मिनिट लागणार आहे. तुम्हाला जर सेवा जास्त करायची असेल तर अर्धा तास तुम्ही पकडून चला. सेवा कुठल्या करायच्या आहे हे देखील आपण पुढे जाऊन बघणारच आहोत. तर असो, आता आपल्याला दिवा कसा प्रज्वलित करायचा हे सांगते. आता दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्ही कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही साधं मातीची पंती जरी घेतली ना तरीही चालणार आहे. ती पंती घेतली तरीही चालेल. अशा पद्धतीचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे आणि तुपाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, लक्ष्मी प्राप्तीच्या जेवढ्या सेवा असतात ना त्यामध्ये तुपाचा दिवा आवर्जून लावायला हवा, तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला ती सेवा लवकर फळ देत असते. आता तेलाचा दिवा लावला तरीही चालतो, तुपाचाही लावला तरीही चालतं. बरेच जण म्हणतील मग जे तेलाचा दिवा लावतात त्यांना देव प्रसन्न होत नाही का, तर असं कुठेही लिहिलेलं नाही. पण शुद्ध तूप म्हटलं ना त्याचं एक वेगळं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे. पण रोज रोज जरी आपल्याला शक्य नसलं तरीही कधीतरी किंवा असे खास उपाय करताना देखील आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करायलाच हवा. तर आता बघा, हे तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हा दिवा लावण्याची एक वेगळी पद्धत आहे, ती कशी, तर दिवा लावण्यापूर्वी आपल्याला एक डिश घ्यायची आहे. डिश घेतल्यानंतर ती स्वच्छ घासून पुसून ठेवलेली असावी. त्यानंतर त्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकवाने आपल्याला त्यावर स्वस्तिक काढायचं आहे. जे मधले चार टिंब आपण काढत असतो ते देखील काढायचे आहे. मध्ये एक देत असतो तेही करायचं आहे. जसं स्वस्तिक काढतो तशा पद्धतीने स्वस्तिक काढायचं, बाजूने दोन उभ्या रेषा द्यायच्या आणि त्यानंतर ह्या स्वस्तिकाची देखील पूजा करायची. स्वस्तिकाला पुन्हा एकदा हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या. स्वस्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक असतं.
आपल्या मुख्य दरवाजावर, आपल्या उंबरठ्यावर आवर्जून स्वस्तिक काढायला हवं, हे आपण विविध व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तशाच प्रकारचं स्वस्तिक ह्या प्लेटवर किंवा ह्या डिशवर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित कुठे करायचा, तर आपलं देवघर जिथे आहे किंवा जिथे लक्ष्मी मातेचा फोटो आहे तिथे आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आता इथपर्यंत समजलं असेल तर पुढची गोष्ट महत्त्वाची अशी की आपण जी कापसाची वात लावतो ना ती वात आज लावायची नाही, तर आपल्याला लाल रंगाचा कलावा घ्यायचा आहे. बघा, जिथे पूजा साहित्य मिळतं ना तिथे हे कलावा वगैरे मिळून जाईल, तर तुमच्या घरामध्ये तुम्ही ते आणूनच ठेवा, कारण जेव्हाही लक्ष्मी प्राप्तीची सेवा तुम्ही करणार आहात किंवा हनुमानासाठी तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात तेव्हा आवर्जून लाल कलाव्याचाच दिवा तुम्हाला बनवायचा आहे. अशा प्रकारे लाल कलाव्याची वात बनवून घ्यायची आणि हा दिवा आपल्याला लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर प्रज्वलित करायचा आहे. बघा, आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही काय काय सेवा करू शकता, तर श्री सुक्तम म्हणू शकतात, पुरुष सुक्तम एकदा म्हणायचं आहे, एकदा श्री सुक्तम म्हणायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र. आता ह्या ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यावर बघायला मिळेल, त्या ग्रंथामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. पण जर तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा, गुगलवर देखील तुम्हाला या हे जे काही मंत्रस्तोत्र आहे ते बघायला मिळतील. एक एक नंबर काय, तर पुरुष सुक्तम, नंतर श्री सुक्तम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र. हे जे मंत्र आहे त्याची एक एक माळ जप केली तरीही चालेल, नाहीतर सोळा सोळा वेळेस म्हटलं तरीही चालेल. आणि श्री सुक्तम, पुरुष सुक्तम तुम्हाला एकदा एकदा म्हणायचं आहे. अशा पद्धतीच्या सेवा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये बसून करायच्या आहे. आता ह्या सेवा करण्यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंधरा ते वीस मिनिट लागणार आहे, जास्तीत जास्त अर्धा तास तुम्ही पकडून चला. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित करायचा, तर बघा शक्य होईल तुम्ही तोपर्यंत तूप टाकत राहा. अगदीच दिवा विझला तरीही घाबरण्याचं कारण नाही, तूप संपलं तर अर्थात दिवा विझणार आहे, पण शक्यतो रात्री बारापर्यंत प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करा, पण नाही शक्य झालं तर हरकत नाही. आता ही झाली पहिली सेवा. आता हा जो दिवा आपण प्रज्वलित करायला सांगितला आहे तो कशासाठी, तर फक्त आणि फक्त लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, आर्थिक समस्या सुटण्यासाठी. तुमची जी काही आर्थिक अडचण असेल ती त्या ठिकाणी सांगायची आहे. तुम्ही जे काही काम करत आहात ते देखील तुम्हाला प्रामाणिकपणे करायचं आहे, तिथे आपल्याला शंभर टक्के योगदान द्यायचं आहे आणि मग आपण आपल्या देवदेवतांना एखाद्या गोष्टीसाठी प्रार्थना करू शकतो. कारण जिथे कष्ट असतात तिथेच दैवी शक्तीची साथ मिळत असते, हे शंभर टक्के खरं आहे. त्यामुळे आपले कष्ट प्रामाणिकपणे करायचे आणि त्यासोबतच अशा प्रकारच्या सेवा आणि उपाय करायचा. आता हा झाला पहिला उपाय. आता जो दुसरा उपाय आहे तो ही सेवा झाली की लगेचच करायचा आहे. करायचं काय आहे की तीन ते चार कापराच्या वड्या घ्यायच्या. भीमसेनी कापूर मिळाला तर भीमसेनीच कापूर घ्यायचा, नाहीच अगदी मिळाला तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. आता हा भीमसेनी कापूर आपल्याला एका वाटीमध्ये किंवा एका पंतीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये चार ते पाच लवंगा टाकायच्या आहे.
एकत्र लवंगा टाकून दिल्या तरीही चालेल, एक एक करून टाकली तरीही चालेल. अशा प्रकारे ह्या कापरासोबत लवंगा प्रज्वलित करायच्या आहे. आणि हे करत असताना देखील तुम्हाला जो लक्ष्मी मातेचा मंत्र येतो तो तुम्हाला या ठिकाणी म्हणायचा आहे. बघा, तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला लक्ष्मी मातेचे अनेक प्रकारचे मंत्र बघायला मिळतील. ते मंत्र म्हणणं जर शक्य नसेल तर फक्त श्रीम असं जरी म्हटलं तरीही चालणार आहे. पण तो कापूर आणि त्या ज्या लवंगा आहे त्या प्रज्वलित होईपर्यंत तुम्हाला लक्ष्मी मातेचं स्मरण करायचं आहे. ज्या काही आर्थिक अडचणी आहे त्या संपण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. लवंग म्हटलं तर लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे कापरासोबत आपल्याला लवंग प्रज्वलित करायचे आहे आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. आता आज मंगळवार म्हटलं तर कुलदेवीचा वार आहे. लक्ष्मी माता काय, आपली कुलदेवी काय, त्यामुळे एकच आहे. म्हणून ह्या दोनही सेवा केल्याने आपल्याला कुलदेवीचाही आशीर्वाद प्राप्त होणार आहे, अन्नपूर्णा माताही आपल्यावर प्रसन्न होणार आहे, त्यासोबतच आर्थिक अडचणी सुटण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, हे दोनही उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. आता पुढचा विषय असा की आजच करायचं का, तर हो, आज श्रावणातील शेवटचा मंगळवार असल्यामुळे आजच करायचं आहे. पण ज्यांना सुतक आहे किंवा मासिक धर्म आहे किंवा अन्य कारणामुळे तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर तुम्ही दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी जरी असा प्रकारचा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यामुळे आजच्या मंगळवारपासून सुरुवात केली तर कंटिन्यू तुम्ही दर मंगळवारी ह्या गोष्टी करून बघा, सकारात्मक बदल तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी भक्त हो, हे दोनही उपाय तुम्हाला सांगितलेले आहे, सगळी काही माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकतात. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.